नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आज आहे चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती. तर आपण हनुमंतांबद्दल, मारुतीरायांबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. त्यांची जन्मकथा, तसेच त्यांचे हनुमान हे हे नाव त्यांना का दिले, तसेच त्यांची त्यांची आणि श्रीरामांची पहिली भेट कुठे आणि केव्हा झाली, तसेच हनुमंतांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला आणि का दिला, आणि अजून बरेच काही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हनुमान जयंती ही चैत्र शुद्ध पौर्णिमेला येते. तसेच श्री श्री हनुमानांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झालेला आहे. या धर्तीवरील सात चिरंजीवापैकी एक हे श्रीराम भक्त हनुमान आहेत. चिरंजीव म्हणजे कधीही मृत्यू न होणारे. तर श्री हनुमान हनुमान हे महारुद्राचे अकरावे अवतार आहेत. आता आपण हनुमानांची जन्मकथा बघूयात. राजा दशरथ आणि ज्या यांनी जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला, त्यातून तो पायास प्रसाद मिळाला. पायास म्हणजे खिरीचा प्रसाद मिळाला. तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या तीन राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना दिला. सगळ्यात आधी मला प्रसाद का दिला नाही म्हणून कैकई राजा दशरथ यांच्यासोबत बोलत असताना कैकईच्या हातातून तो प्रसाद घारीने पळविला. घारीने तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. अंजनेरी हे पर्वत सध्याच्या नाशिक येथील त्र्यंबकेश्वरजवळ आहे. <clears throat> तसेच ही घार स्वर्गातील एक अप्सरा होती आणि ब्रह्मदेवाच्या शापाने तिला घारीचा जन्म मिळाला होता. आणि जेव्हा ती जेव्हा ही घार कैकईच्या हातामध्ये असलेल्या पा पायास प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असे ब्रह्मदेवाने तिला सांगितले होते. अंजनी मातेने तो प्रसाद ग्रहण केला आणि श्री हनुमान हे महारुद्राचे म्हणजेच महादेवाचे अकरावे अवतार आहेत. भगवान शिवांनी वायूद्वारे त्या त्या प्रसादामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला आणि चैत्रशुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी च अंजनी माता यांना मारुती राया हे पुत्र झाले. तसेच श्री हनुमान यांच्या वडिलांचे नाव केसरी आणि आईचे नाव अंजनी आहे. श्री हनुमान यांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचे राजा होते आणि माता अंजनी या पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होत्या. तसेच पर परंतु ऋषी ऋषीशापामुळे त्यांना वानर जन्म मिळाला. कुंजीर या वानराच्या इथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्यासोबत विवाह झाल्यानंतर त्यांचे त्यांचे नाव अंजना झाले. त्यानंतर मारुती यांच्या आईचे नाव अंजनी अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय या नावाने देखील ओळखले जाते. आता आपण बघूयात की श्री मारुतीरायांचे नाव हनुमान का झाले. जन्म झाल्यानंतर मारुतीरायांना खूप भूक लागली होती. तसेच आकाशामध्ये लाल लाल अग्नीचा गोळा म्हणजे सूर्याला बघून मारुती.
मारुतीरायांना असे वाटले की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली आणि श्री मारुतीरायांनी असे असे केले असता संपूर्ण सृष्टी सृष्टीवरती संकट आले असते. तर म्हणून इंद्रदेवाने त्यांना शस्त्र फेकून मारले. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला लागले आणि ते बेशुद्ध झाले. वायुदेवतेने त्यांना हातावरती झेलून घेतले आणि वायुदेवतेने इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केले आणि सर्व देव वायुदेवांना शरण आले. मारुतींच्या हनुवटीला इंद्रवज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान हे नाव देण्यात आले आणि मारुतीरायांना अनेक आशीर्वाद दे देखील देवतांनी दिले. मारुतीरायांनी सूर्यदेव सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञान ग्रहण केले आणि त्यानंतर मारुतीराय की किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्याजवळ राहू लागले. आता आपण बघूयात श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट कुठे झाली आणि केव्हा झाली. सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावामध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवसह जांबुवंत, नळ आणि नील या त्यांच्या मित्रांसोबत ऋष्यमूक या प पर्वतावरती राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितलेले होते की जो जो महापुरुष तुझी ब्रह्म ब्रह्मकौपीन ओळखील ते तुझे सद्गुरू आहेत असे तो असे तू समज. सीता सीता शोध घेत असताना श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमूक पर्वतावरती आले आणि विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीने आपणास मारण्यासाठी पाठवलेले असावे, म्हणून त्याने मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठवले. मारुतीराय राम आणि लक्ष्मण ज्या झाडाखाली बसलेले होते त्या झाडावरती जाऊन बसले आणि त्यावेळेस श्रीराम म्हणाले, हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेले हे वानर ब्रह्मकौपीन असलेले दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामाच्या मुखातून हे शब्द ऐकताच मारुतीरायांना अंजनी मातांनी सांगितलेले शब्द आठवले आणि मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूंची परीक्षा घेण्याचे ठरवले. मारुतीराय यांनी झाडावरती एक फांदी तोडून प्रभू श्रीरामाच्या अंगावरती फेकली. प्रभू श्री श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या त्या बाणाच्या वेगामुळे मारुतीराय बेशुद्ध बेशुद्ध पडले. वायुदेवतेने मारुतीरायांना प्रभू श्रीरामाच्या चरणी ठेवले आणि याचा सांभाळ करा ही विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायांना अनुग्रह दिला आणि सुग्रीव व राम यां यांच्यामध्ये मैत्री झाली. तर आता आपण बघूयात की हनु श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला. लहानपणी हनुमान हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तपसाधना करत असे तेव्हा ते त्यांना त्रास देत असे. परंतु मारुती हे लहान असल्यामुळे ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. मारुतींच्या खोडकरपणामुळे त्यांचे आई आणि वडील देखील चिंतित होते. त्यांनी ऋषी ऋषीमुनींना विनंती केली की मारुती हे लहान.
लहान आहेत, तुम्ही त्यांना माफ करावे. परंतु मारुतीरायांच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा आणि भृगुवंशाच्या मुनींनी त्यांना त्यांच्या शक्तीच्या विसरण्याचा सौम्य शाप दिला. या शापामुळे मारुतीराय त्यांच्यामधील खोडकरपणा खोडकरपणा कमी झाला आणि मारुतीरायांना जर कोणी त्यांच्या शक्तीबद्दल स्मरण करून दिले तरच त्यांना त्यांच्या त्यांच्यामधील शक्ती आठवत असे. आता आपण बघूयात की श्री हनुमान यांच्या मुलाचे नाव काय आहे किंवा त्यांचा जन्म कसा झाला. रामायणातील सर्व घटनेतील एक विशेष महत्त्वाचे म्हणजे मारुतीराय ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र देखील होता. लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारुतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकला आणि तो एका मगरीने गिळला. तेव्हा हनुमा हनुमानाच्या या घामामुळे त्या मग त्या मगरीला मकरध्वज नावाचा एक मुलगा झाला आणि मकरध्वज पाताळ लोका पाताळलोकमध्ये राहत होता. रावणाचा भाऊ अहिरावण जो पाताळलोकचा राजा होता, त्या अहिरावणाने मकरध्वजाचा सांभाळ केला. आता आपण बघूयात की मारुती नाव मारुतीरायांचे नावे आणि ते कुठे आहेत. समर्थ रामदास स्वामींनी चाफळ आणि त्या त्या त्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये अकरा मारुतीची स्थापना केली. एक नंबरचे मारुती चाफळ चाफळ या गावामध्ये दास व प्रताप मारुती आहे. त्याच्यानंतर उंब्रज या ठिकाणी मठातील मारुती आहे. पारगावमध्ये पारगावचा मारुती, मसूरमध्ये मसूरचा मारुती, शहापूरमध्ये शहापूरचा मारुती तसेच चुन्याचा मारुती देखील म्हणतात. बत्तीस शिराळेमध्ये शिराळ्याचा मारुती, तसेच शिंगीवाडीचा मारुतीमध्ये खडीचा मारुती, मनपाडळेमध्ये मनपाडळेचा मारुती, माझगावमध्ये माझगावचा मारुती, बाहेमध्ये ब बाहे बो बोरगावचा मारुती आणि पाडळीमध्ये पाडळीचा मारुती. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमंतरायांबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन मा आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.